राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक आणि शेतीविषयी बातम्या पाहण्यासाठी युवक आधार न्यूज ट्वेंटी फोर, तरुणांचा बुलंद आवाज.
सभागृहात आमदार राजूभाऊ तोडसाम यांचा प्रभावी आवाज, आदिवासी समाजाच्या विकासासाठी ठोस मागण्या.
राजू तोडसाम, पटापट दोन दोन मिनिटात मुद्दे मांडा.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पीय मागण्यावर मी माझं मत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आज रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण लोकसंख्येच्या दहा टक्के आदिवासी समाज आहे. दीड कोटीच्या जवळपास समाज आदिवासीची लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येकरता सन्मान्य आदिवासी मंत्र्यांनी आणि राज्य सरकारने सत्तावीस हजार आठशे एकवीस कोटीचं बजेट या ठिकाणी केलं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, एवढं मोठं बजेट असताना सुद्धा आदिवासींच्या विविध विकासावर खर्च केला जात नाही. मागील सात वर्षामध्ये अध्यक्ष महोदय सतरा हजार पाचशे बावन्न कोटी रुपये बावन्न कोटी रुपयाची कात्री लावली आणि इतरत्र हा पैसा वळती करण्यात आला.
आशिष, आशिष,
सन्मान्य अध्यक्ष महोदय, या संदर्भात मी सन्मान्य आदिवासी मंत्र्यांना निवेदन करू इच्छितो की दरवर्षी हा पैसा इतरत्र वळती करत असताना काही महत्वाच्या कामासाठी वळती केला तर चालेल, परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि बिहार या राज्यामध्ये या वर्षाचा पैसा जर खर्च झाला नाही तर तो पैसा उर्वरित बजेट म्हणजे पुढच्या बजेटमध्ये तो तरतूद केला जातो.
चिराग साहेब,
त्याकरता सन्मान्य महोदय, सन्मान्य अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्मान्य मुख्यमंत्री बसलेले आहेत. ज्या नागपूर शहराची निर्मिती गोंड राजा भक्त बुलंदशांनी केली, त्या एक मिनिट एक मिनिट ज्या गोंड राजांनी नागपूर शहराची निर्मिती केली त्या गोंड राजाच्या स्मारकासाठी मागच्या काळामध्ये एक लक्षवेधी लागली.
आता एक मिनिट ऐका त्यांना.
केवळ केवळ नऊ कोटी रुपयासाठी साधारणतः आठ वर्ष लागले अध्यक्ष महोदय. ही खेदाची बाब आहे अध्यक्ष महोदय. राज्यामध्ये अनेक प्रकारचे स्मारक उभे होते अध्यक्ष महोदय. या राज्यामध्ये गोंड राजाची गोंड राजे एकवीस राजे होऊन गेले अध्यक्ष महोदय.
झाला, मंजूर झाला तो,
या ठिकाणी वीर बाबरावजी शेडमाके यांनी अठराशे सत्तावन्न मध्ये चार एक मिनिट अध्यक्ष महोदय, एक मिनिट चार वेळा त्या इंग्रजांना सळो की पळ करून सोडलं अध्यक्ष महोदय.
मंजूर झाला निधी म्हणतो झाला ना मंजूर. चला एक मिनिटात बोला.
त्या वीर बाबुरावजी शेडमाकेसाठी शंभर कोटीची तरतूद करावी आणि चंद्रपूर या ठिकाणी ज्यांना ज्या ठिकाणी फाशी दिली त्या ठिकाणी मोठा स्मारक त्या ठिकाणी उभं करावं असे माझे विनंती.
सुलभाताई खोडके, चला सुलभाताई खोडके दोन मिनिटात.
सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या.